गेल्या दोन दिवसांपासून जामखेड तालुक्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे दिघोळ, जातेगाव, सोनेगाव व धनेगाव येथील नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. दिघोळ येथील नांदणी नदीला पूर आल्याने या पुलाचे पाणी मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरात व शेतात घुसले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दिघोळ व जातेगाव येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अनेक ग्रामस्थांच्या घरात पाणी घुसले असल्याने संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान देखील झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदत मिळावी अशीही मागणी दिघोळ येथील ग्रामस्थ व राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते मंगेशदादा आजबे यांनी केली आहे. मंगेश आजबे यांनी नुकतीच दिघोळ येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी झोळीत या, तू दान माझे मला जीवन.
माझं नाव संतोष शिवाजी लोकरे. हे ला जे पा रोडचं पाणी येत आहे ना, तिथं तुंबल्यामुळं हे सगळं घरामध्ये पाणी शिरत आहे, त्यामुळं घरामध्ये पाणी शिरून भर- भरपूर नुकसान झालेलं आहे.
वर्षा संतोष लोकरे. नालीचं पाणी नालीतून जात नाही म्हणून सगळं बाहेर इकडं आमच्या पटांगणात निघलंय. पुढं नाली तुंबलेली तिथं दोन घरापाशी पाणी पुढं जातच नाही, कसलंच जात नाही, सगळं इथून भाडा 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 निघतंय. घाण सगळे हागी चिंध्या चांद्या बिसलरी पत्रवाळ्या काय पण
घरामध्ये.
कुठं जात आहे हे सगळं?
इकडं आमच्या घरामध्ये आलंय म्हणा. मोटर लावला पाणी काढलंय आम्ही.
हां, सुषमा बाळासाहेब चव्हाण. नाली ही नियमानुसार नाही, सारं पाणी आत येते, परत घाण गुण ती सगळं निघत नाही असं बाजूला.
पाणी गेलंय, खाय प्यायचं धान्य ते सगळं भिजून गेलं, गॅस टाकी ते सगळं काहीच बसायलाच जागा नाही राहिली.
मग आता शासनाकडे काय मागणी करणार तुम्ही?
आता काय तुम्हाला हे करायचं ते होय. आम्ही गरीब माणसं आहेत, मी अपंग आहे, मला दिसत नाही डोळ्यानी. मी
शासनाने काय मदत करावं तुम्हाला, अशी काय अ- अपेक्षा आहे तुमची?
मी एकटीच होते घरात. शासनाने आम्हाला घरकुल द्यावा, जे आमचे नुकसान झाले ते भरून द्यावा.
आज दिघोळ येथे जे पाऊस झाला ह्या पावसाच्या पाण्याने ह्या रस्त्याच्या कडेचे जे नाले, ह्या नालीमध्ये पाणी न बसल्यामुळं आणि नालीचं इथल्या ग्रामस्थाचं म्हणणं असं आहे की ही नाली प्रत्येक ठिकाण तुंबली, या प्रत्येक ना ठिकाण नाली तुंबल्यामुळे ह्या नालीचं पाणी आलेलं सगळं ह्या सात आठ दहा घरामध्ये गेलं असून ते पा फुल पाण्याने घरं भरून त्यांच्या जीवनावश्यक वस्तू पूर्ण वायाला गेल्यात. आणि हे हे सगळे माणसं जे आहेत शेतकरी कुटुंब हे सगळे हातावरलं पोट आहे. आणि ह्यांचं आज रोजी जर बघितलं तर ह्यांच्याकडं पूर्ण ह्यांची ज्वारी असन, गहू असन, किराणा माल असन पूर्ण भिजला आहे. त्याच्यामुळं ह्यांना लवकर तात्काळ शासनाने मदत करावी आणि ही जी नालीची व्यवस्था आहे ती लवकर लवकर केली पाहिजे आणि परत पाऊस आल्यानंतर परत आणि ह्यांच्या घरात पाणी जाऊ नये. आमदार रोहितदादा पवार सुद्धा प्रत्येक ठिकाणी महापुरावर लक्ष देऊन आहेत, तरी सुद्धा दादाच्या माध्यमातून ही शासनाला मांडण्यासाठी आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आज प्रत्येक भागामध्ये जिथं जिथं पाणी आलंय, जिथं जिथं लोकांचं नुकसान झालंय त्या ठिकाणी आम्ही जाऊन हे करून शासनाला पंचनामा करण्यासाठी भाग पाडत आहेत. आणि लवकर ही जी दिसते तुम्हाला ही नाली, ही नाली पूर्ण, ह्या पूर्ण नालीचा शासनाने इथे येऊन दखल घेऊन परत घरात पाणी नाही गेलं पाहिजे एवढी काळजी करावी आणि लवकर लवकर मदत मिळली पाहिजे. आणि सर्व ग्रामस्थ यांच्या स्वतःच्या घरात पाणी गेलंय, हे उभं आहे तिथंच. रात्री दहा रात्री दहा वाजल्यापासून यांच्या घरात पाणी, त्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी ही नाली सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि जे ठेकेदार असन, कोणी कॉन्ट्रॅक्टर असन, त्यांनी तात्काळ येऊन ही नाली साफ करून यांच्या घरात पाणी नाही गेलं पाहिजे, एवढीच विनंती.